आपल्या परिसरातील ताजी update पाहिजे आहे ना? तर मग आजच c 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार: पॅरालिसिस, मायग्रेन, पार्किन्सन्स, एव्हीएन, अव्हस्कुलर नेक्रोसिस, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका, तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विद्धकर्म, तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे Doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda Super Speciality Hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये पंचकर्म unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda Super Speciality Hospital. ठिकाण: नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624. श्रावण अमावस्या आणि अश्वत्थ मारुती पूजनाच्या पावन निमित्तानं पहाटे संगमनेर शहरामधील मानाच्या प्राचीन शनिदेव मंदिरामध्ये धार्मिक वातावरण अनुभवायला मिळालंय. 5 वाजता आमदार सत्यजित तांबे यांनी मंदिरामध्ये जाऊन अभिषेक आणि आरती करून शनिदेवांचं दर्शन घेतलंय. अतिशय दुर्मिळ अशा या शनी अमावस्येच्या दिवशी अभिषेक करण्याची संधी मिळाल्याबद्दल आमदार तांबे यांनी मंदिर व्यवस्थापन समितीचे मनपूर्वक आभार देखील मानले आहेत. यावेळी शहरामधील भाविकांनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित राहून पूजनाचा लाभ घेतला. संपूर्ण मंदिर परिसर शनी महाराज की जय या घोषणांनी भक्तिभावानं वातावरण रंगून गेलं होतं.
शनेश्वर मंदिर व्यवस्थापन समिती आज अतिशय दुर्मिळ असा योग श्रावण महिन्यातला आहे. त्यानिमित्ताने अभिषेक माझ्या हस्ते करण्याचा मान त्यांनी मला दिला, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभार या निमित्ताने व्यक्त करतो. त्या मंदिराचं मागच्या काही काळामध्ये अतिशय चांगलं रूप येत चाललेलं आहे. दिवसेंदिवस मंदिरामध्ये चांगली प्रगती या ठिकाणी होत राहिलेली आहे. माझ्या शालेय जीवनापासून मी दर शनिवारी या मंदिरात येत होतो. तेव्हाचं मंदिर आणि आताचं मंदिर याच्यात फार वेगळ्या पद्धतीचं आता स्वरूप आलेलं आहे. अतिशय चांगलं प्रसन्न असे मंदिर तयार झालेले आहे. मी आज आपल्या सगळ्या तमाम संगमनेरकरांना शनी अमावस्येच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
डुकरे नावाची मुलगी ही विना कुठं काही पहिल्याच राऊंडमध्ये CA सुटलेली.
अरे वा.
हा, आणि अक्षरशः खडतर प्रवासातून ती CA सुटलेली, उच्च शिक्षण तिने केलेलं आहे. तर ती तिचे वडील अक्षरशः आपल्या मालपाणी ग्रुपमध्ये तंबाखूच्या कारखान्यामध्ये सेवे करत होते, तर ते आता रिटायर झालेले. तर तिचा पण तुम्ही तुमच्या हस्ते तिचा सत्कार करावा.
पहिला सत्यजितचा सत्कार करून नंतर.
आणि प्रथमतः मी आमदार दादा यांना विनंती करतो की आपण आपला सत्कार स्वीकारावा. या वर्षामध्ये तिसरी अमावस्या आलेली आहे. या योगाने हा प्रसंग कधी येत नसतो, परंतु हा योगायोगाने आलेला प्रसंग आहे. फार तर अमावस्या येते वर्षामध्ये एकदा येते किंवा दोनदा येते, पण तिसरी अमावस्या सहसा कधी येत नाही. परंतु ही अमावस्या आपल्याला इथे ह्या वर्षीच आपल्याला तिसऱ्या अमावस्याचा लाभ भेटलेला आहे. आणि तो बी विशेष म्हणजे श्रावण महिन्यातली अमावस्या आहे. श्रावण महिन्यामध्ये अमावस्या सहसा कधी येत नाही, परंतु ती या ठिकाणी आलेली आहे. तर मी आमच्या शनेश्वर व्यवस्थापन समितीच्या विनंतीला मान देऊन आमचे दादा सत्यजित तांबे हे त्यांना विनंती केली होती की तुम्ही आम्हाला याचा शनीश्वराच्या अभिषेकाचा मान आम्ही तुम्हाला देणार आहोत, परंतु त्यांनी तो मान स्वीकारला आणि आपल्या इकडे आल्याबद्दल मी त्यांचे शनीश्वर व्यवस्थापन समितीच्या वतीने मी त्यांचे खरोखर मनापासून आभार मानतो. आणि त्याचप्रमाणे गजानन अभंग हे पण इथं आलेले आहेत.
रामभाऊ
रामाभाऊ
रामभाऊ रामा, हा रामा अभंग, जुने जुने आले पण ते लक्षात नाही, जुने आले आमचे ते.
अभंग. तुम्ही रामा भाऊला विसरले. हा, जुन्यावालेच ते नावाने ओळखले जातात.
हा.
शावी शेख, C 24 तास, संगमनेर. आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच C 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका.